श्री स्वामी समर्थ. भगवान महादेवाचे शिवपुराणातील अकरा उपाय, आपल्या जीवनातील आपल्याला माहीत नसलेल्या महत्त्वाच्या गोष्टी. भगवान महादेवाला जर आपण एकवीस काळे मिरे दर सोमवारी वाहिले तर आपल्याला जर एखादा रोग असेल, कुठल्याही प्रकारच्या शरीरामध्ये रोग असेल आणि तो रोग नष्ट होण्यासाठी एकवीस काळे मिरे भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. आपले जे दुश्मन असतात, आपल्याला काही काम नसतानाही त्रास देत असेल तर दुश्मनी करत असतील तर दुश्मनी पूर्णपणे संपून जाते. विशेष म्हणजे घरामध्ये कलह भांडणे होत असतील तर ते दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी राहते. सोमप्रदोषच्या दिवशी आई आणि वडिलांनी मुलाच्या नावाने उपवास धरायचा. आपला मुलगा स्थिर राहावा आणि आपल्याला वाईट बोलू नये तर हा सोमप्रदोष त्यासाठी सांगितला आहे. आणि आपण त्याच्या नावाने सोमप्रदोष केला आणि संध्याकाळी महादेवाला जाऊन नमस्कार केला तर चार ते पाच सोमवाराच्या आत आपल्या मुलामध्ये सुधारणा दिसून येईल. एक बेलाचे झाड लावले तर एक कोटी शिवलिंग म्हणजेच एक कोटी मंदिर बांधण्याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होते. एक बेलपत्राचे झाड आपल्या घरासमोर असायला हवे. झाडामधून चीक निघते असे एकही झाड आपल्या घरासमोर नसावे. आपले एकही काम सफल होत नाही. अगदी रुईचे झाडसुद्धा घरासमोर नसावे. बदामाचे झाडसुद्धा घरासमोर कधी लावू नये. आपल्या घरामध्ये म्हणजेच घरासमोर दूध गळणारे एकही झाड नसावे. देवांना स्नान घालणारे पाणी तुळशीला टाकले तर तो सर्वात मोठा दोष लागतो. कारण भगवान शंकराच्या शिवलिंगावरील पाणी तुम्ही जर तुळशीला घातले तर कालसर्पदोष लागतो. शिवलिंग तुळशीत जर ठेवले तर मोठा दोष लागतो. तुळशीमध्ये शालिग्राम ठेवले तर चालतो आणि बेलाच्या झाडाखाली शिवलिंग ठेवले तर चालते. शिवलिंगावर एक बेलपत्र अर्पण केले तर एक कोटी कन्यादान केल्याचे पुण्यफळ आपणास प्राप्त होते. शिवलिंगावर एक धागा वाहून पुन्हा तो धागा आपल्या हातात बांधावा. आपणास कोणताही आजार होत नाही, कुठल्याही प्रकारचे अकालीन मृत्यू येत नाही. कारण पहिले लोक तेथेच नाडी तपासत होते म्हणून तेथे धागा पाहिजे. जिथे कायम दाब पडतो त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही, तो निरोगी राहतो. म्हणून हातामध्ये धागा आणि कपाळाला गंध आणि गळ्यात तुळशीची माळ पाहिजे. शिवपुराणात सांगण्यात आले आहे की आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन नंतर मंदिराच्या मागे जाऊन डोके टेकून पाया पडतो, असे करणे चुकीचं आहे. आपले सर्व पुण्य नष्ट होते. आपले देवघर ईशान्य कोपऱ्यातच असले पाहिजे. ईशान्य हे शंकर महा भगवानाचे स्थान आहे. ईशान्य कोपऱ्यात पाणी पाहिजे. ईशान्य कोपऱ्यात भगवान शंकराचे स्थान असल्यामुळे आपले देवघर ही ईशान्य कोपऱ्यातच असायला हवे आणि आपली देवाची पूजा ईशान्य कोपऱ्यातच पाहिजे.
दिव्यावरती कधीही अगरबत्ती धूप पेटवू नये, त्यामुळे आपल्या घरात दुःख दारिद्रता प्रवेश करते. घरामध्ये झाडू जरी ठेवायचा असला तरीही तो वायव्य दिशेला ठेवावा. वायव्य दिशा ही म्हणजे आपली पश्चिम आणि उत्तरच्या कोपऱ्यातली दिशा आहे, त्या ठिकाणी झाडू ठेवावा. जुना झाडू खराब झाल्यावर तो लगेच फेकून द्यावा आणि नवा झाडू आणावा. झाडू जुना झाला की घरात आजार वाढायला सुरुवात होते. ते लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे झाडूला जपावे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.